ही जे आहे ना हे
हा.
सगळं मसाला ते काजू बिजू बदाम सगळं
हा.
हे मसाला.
हा, हे काजू बदाम आहे ह्यात आणि त्यातमध्ये मिरच्या आहेत. मेन म्हणजे आमचं ना खोबरच नाही आलं.
आता बघ की खोबरं तर लागतंय खिसाला.
खोबरे खिसच्या ऑर्डर येत मैत्रिणींनो आणि खोबरंच नाही आलं.
आणि खोबरं तर नाही, मिरची आली या.
सगळ्यांना आता फोन करून सांगते माझ्या ताईसाहेबांना, ज्यांच्या ज्यांच्या मटेरियलमध्ये खोबरे खिसची ऑर्डर येत ना त्यांचं उद्या टाकन. मला वेळ द्यायच्या दिवस ह्यांना गुणी आणायला होती एक अजून बारामतीहून.
दुपारून येईल.
ह्यांच्याकडे काय मटेरियल आलं नाही. तिकडं गुलाब पाकळी पण आली, तुम्हाला दाखवते मी सगळ्यांना आता मैत्रिणींना.
तिकडून आला बिला फिरला तर.
अक्षरशः अंधार पडलाय. किती वाजल्यात आता? 12:30. पावसाने आमची सगळी बोंब करून ठेवली बायांची.
इथं लावायची काय?
हां.
कुठं गं?
थांबा लाव. पौर्णिमा आणि मंगळवार. पहिला पावसाची सुरुवात झाली आज. आणि आज आहे आमच्या इथं 16 तारीख आहे ना नानी? आज 16 तारखेला पहिल्या पावसाची सुरुवात केली आहे मेघराजाने. गोटम दादाच्या ह्यांच्या इकडं काल झाला. आणि मिरच्या चालल्यात नीट करायच्या, दाखवते तुम्हाला. तिकडं आणलाय परपंच सगळा. काय करायचं, पर्याय नाही होय. ही मिरच्या आहेत मैत्रिणींना बघा.
बघा म्हणा, पावसाळ्यात कसा करायचा मसाला.
कसा करायचा मसाला, कसा करायचा. आणि बायांनी आता ना आणि पावसाला बी आता जोर धरलाय आणि ऑर्डरींनी पण जोर धरलाय आता.
बाई, पाऊस तर पाहिजे, नसला पाहिजे, काम पाहिजे. आ?
ऑर्डरी पण लई यायला लागल्यात इथे.
सुट्ट्यांवर घरी आले.
सुट्ट्यांना गेलेल्या ताई साहेबांनी ते आता घरी यायला लागल्यात ना. आणि ह्यांना म्हणलं तुम्ही इकडं बसा का आतमध्ये, भ्या वाटतं इकडं. हो का कुठं बसलेत कोपऱ्यात. आता कशी सगळी झाडं, सगळी घरं, पानं फुलं. कोंबडी गेली का मामी घरी तुमची? अंगावर येत असं तुम्हाला म्हणलं होतं मी घरात घ्या. ते दुसरं आहे की.
आहे की एक तिच्याकडे आपली.
ती आहे की ती असतं आमच्या आईला.
रुबी.
होय, आमच्या आईला असतं, आमच्या बायांना मारतं येऊन.
संगीताबाई काय खाल्लंय तुम्ही? मग तुमच्याच पशी आलंय.
आज मी कारलं खाल्लं, तुला आवडतं का करू?
नाही नाही, अंडी असते नाही.
नाही का? नाही.
<laughs>
आज तेच होती की ग मनीषा.
आज नाही व.
रोज बी नाही बाई खात मी.
रुबी चल ये.
जा. सारखं खाऊन.
नमस्कार सगळ्यांना. बापू आल्या तर इथं
हा, आलो होतो.
2-4 दिवस झालं आलेलं.
अश्विनी म्हणले पोरींना बापू घेऊन जावं मामाच्या इथं, तेव्हा तिथं घालवली आता.
हा हा
आणि आलो चहा पे, आपलं चहा पिलून आता निघालो या.
हा हा हा
हा हो, पाऊस झाला आमच्याकडे उलीस आपलं पेंडवलत.
निघाले ते आता. मी जो इथं बी लय झाला की.
हा, चांगलं झालंय आपलं, चांगलंच म्हणायचं.
हा
नांगरे ढेकाळी गारलं काय नाही, पदशीर चाललंय.
हा गाळ काढला वाटतं हिरीचा.
हा, तुझं चाललंय ना पदशीर?
बरं झालं. हा
हा, इमानदारीनं धंदा करायचा आपला, कोणाचं बोलून घ्यायचं नाही.
<laughs> नाही
आणि चुकलं तरी आपलं समजून घेत जा उलीस. होय, रेशमाचं घेत जा समजून, हिजं घेत जा. आपण चांगली माणसं आहे सगळे, आहे का नाही?
नाही घेतात की सगळे समजून घेतात.
आणि तुमच्यामुळं आमचं चांगलं, आमच्यामुळं तुम्हाला आशीर्वाद देतो चांगला आणि होणार. एक शब्द आहे माझा.
आणि आणि युट्यूब फॅमिलीमुळेच आपण आज इथं.
हा, सगळं चांगलं.
एक दोन जण दोन चार ताईसाहेब कमेंट वाईट करतात बरं का, पण त्यांना उत्तर का द्यायचं नाही माहिती का?
असू दे. हा,
प्रतिउत्तर. कारण का कमेंट वाईट करत असले तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघत असता आणि ते सगळे व्हिडिओ बघून तुम्ही आम्हाला बोलत असता. मग कधीतरी हो का एखादी सासू कडक असतेच की.
असू द्या. असत्या, पण ते बी परत होणार आहे.
<laughs>
सुनाची सासू सुन म्हणजे असू द्या.
हा
बापूचं पटलं तर टाका कमी काय नाही.
हा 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 हा.
येऊ का मग? येतो.
हे जर पडलं ना खाली तर वाटच लागन. अजून भांडी पडल्यात घासायची. रुबू चल आता काय चहा पिती का?
केलं की सुद्धा वाटत जायचं नाही बघ.
धरा बायांना चहा
घे बाय बाय नुसत्या.
घ्या. बाया बायांना चहा. बायांना ग परत किलो किलो मिरची करायला लावल्या मी अजिबात.
आता काय करते बाय, कटाळा आला म्हणून तुला.
आणि ला चालले होते 5:15ला. सगळ्या बायानं बाया येऊन घरी गेल्या, मग गंगवात्या आल्यात.
हा हा, लय बाय आज होय.
मग काय
वाट बघून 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 म्हणलं आता काय आता येत.
आता म्हणलं अजून छगा म्हणली होती आज आणायचं तर तुम्ही परवा दिवशी या म्हणली का नाही काल?
आता सांडग्याचं म्हणलं या परवा दिवशी.
मिरच्या नीट करायचं झाल्यावर या. आणि बापू इकडून जाताना होत तर म्हणतं चेप येऊन निघाले बी गाडी. म्हणलं चला परत येते.
गेलं पावसा पाण्याचं लवकर जायचं होतं ते गेलं लगेच.
हा.
आत्या लवकर आवरा, मी दुपारी हाका मारत होती की तुम्हाला.
हा, काय मला ऐकू आलं नाही, दोन होती मी.
मसाला न्यायचा आहे, चटणी न्यायची अजून.
काय काल नेलं का हो?
चटणी ती नेलंय की. 2 किलो डाळ आणून ठेवले, त्या डाळीला हातच लावून दिलाय, कारण म्हणजे उन्हात घालाव.
दिली उली शेपली आत पाव आत पाव.
काय काय दिलं नाण्याने? मसाला आणि चटणी. काय कधी धुड्या?
आत पाव चटणी, आत पाव मसाला. किती पैसे झालं?
बघू आता, अजून काही का दिलं नव्हतं, आता पहिल्यांदा द्यायचं.
नाही, मी लय पावशी भरती, पण ती आत पाव म्हणलं, परत मग पावसाचा पुडा पडला ना, आत पाव आत पाव दिलं, चटणीच तर होतच.
पहिल्यांदा दिलंय आता. हा.
पाऊस आला, शांत झाला, आता झाडून काढायचं. वसरील तर किती राडा झालाय मैत्रिणीनं बघायचं हो का.